खरोखर जॅपनीज टेम्पल आलेला आहे. तर आम्हाला फक्त बघायचं तो चालू आहे की नाही ते बघतोय आम्ही. बघा आता.
की एंड करते बाई.
नाही बाय, यातच मी एंड होणार.
नाही नाही, म्हणजे पेंडिंगला ठेव, पेंडिंगला ठेव.
येणार परत येणार.
येऊ ना.
Middle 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 no no. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं रोहित व्लॉगमध्ये. आणि आता आपण कुठेतरी चाललो आहे. तर नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करू. आणि आता आपण कुठेतरी चाललो आहे फिरायला, तर फिरायला जाऊ आणि बघूयात आपण कुठे चाललो आहे. मला स्वतःला नाही माहिती, मला एक जण भेटणार आहे, तो मला घेऊन चालला आहे. आणि आत्ता वाजले आहेत प्रॉपर 3. मग याच प्रकारे मला आज थोडा फ्री टाईम होता, तर मी ब्लॉग बनवण्यासाठी घेतला आहे. तर बघूया आजचा ब्लॉग काय होता आपला. कुठेतरी चाललो आहे, टॉपिक माहिती नाही, कुठेतरी जाणार आहे, काहीतरी बोललं आहे की कुठेतरी जायचं आहे. तर चला सुरुवात करूया अशाच प्रकारे आपल्या नवीन ब्लॉगसाठी. आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं रोहित ब्लॉगमध्ये. तर चला.
<laughs> चल, कुठे जायचंय?
<laughs> कुठे जायचं हेच मी बोललो, मलाच ना माहिती कुठे जायचं.
चल चल. म्हणून मी पण थांबलो, मला तिकीट बिकीट राहते.
कुठे जायचं मलाच ना माहिती बाबा.
मला पण फुलं घ्यायचे मार्केट पण, नकली फुलं.
नकली फुलं मग बोलणार.
हा, तिकडे जायचं ना मार्केटमध्ये तुला.
कुठे जायचं मग? मला पण तिकडेच जायचं.
मग चल, मला पण फुलं घ्यायचे.
चला मित्रांनो, स्टेशन ओळखा, आम्ही कोणत्या स्टेशनला आलो. पण तुझा लुक भारी दिसतो रे भावा, तुझा लुक भारी का दिसतो?
हा, फायदाच भारी झाला.
तर आम्ही पोचलो फायनली एका जागेवर आणि आता आम्ही चाललो एकदम शांत स्टेशनवर. कुठे ते जातोय ते तुम्हाला आम्ही दाखवतोच. मित्रांनो, आम्हाला मॅप माहिती नाही
23 मिनिटं.
कसं काय. मित्रांनो, आम्हाला मॅप माहिती नाही, लोकेशन कुठे जायचं आहे. <laughs> मॅप टाकतोय फक्त 23 मिनटं.
हे सावली.
<laughs> आम्ही पोचतोय आता त्या शांत त्या ठिकाणावर. थोडंसं चालतोय, चालू आहे आम्हाला मॅप चालू आहे. पोचल्यावर तुम्हाला लगेच दाखवतो आम्ही कुठे पोचलो ते. आम्ही कुठे चाललोय आम्हाला आता समजलंय, पण बघू आम्हाला ते लोकेशन सापडतंय की नाही. बघा फेरडा कंटिन्यू चालतंय.
आम्ही चाललोय जापनीज कुठे रे Temple.
Japanese temple.
तर आम्ही चाललोय जॅपनीज टेम्पलला, अजून आम्हाला भेटला नाही. तर आता बघू पुढे चाललोच आहे.
तो बाजूला आहे.
खरोखर जॅपनीज टेम्पल आलेला आहे, तर आम्हाला फक्त बघायचं तो चालू आहे की नाही ते बघतोय आम्ही. बघा आता.
सगळी एंड करते बाई.
नाही बाय, या तक नाही एंड होणार,
नाही नाही, म्हणजे पेंडिंगला ठेव, पेंडिंगला ठेव.
येणार परत भेटणार.
येऊ ना वापस येऊ ना.
आम्ही आलेलो जॅपनीज टेम्पलला. बघितलं तुम्ही केवढा हे झालं आहे, स्वीटिंग झालं आहे. आणि आता आम्ही आलेलो जॅपनीज टेम्पलला. तिथे आमच्यासोबत असा किस्सा झाला आहे की सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू आहे हे टेम्पल. तर तुम्ही बघू शकता हे जॅपनीज टेम्पल आहे आणि हे सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू असल्यामुळे आम्ही काय करू शकत नाही. आता आम्ही जाणार परत फिरायला, पुढे फिरायला जातो आणि पुढे फिरायला गेल्यानंतर बघू आता काय काय नाही, कारण आमच्याकडे खूप टाईम आहे. तर आता आम्ही जातो, फिरतो आणि व्लॉग कंटिन्यू ठेवतो, कारण हा क्लोज आहे ना जॅपनीज टेम्पल. तर चला आता ह्याच्या पुढे काय हे आम्हाला सुचत नाही.
चला कसं
आम्ही विचार करतो मोहम्मद अली रोडला जायचा, पण तिथून पण असं वाटतं तिथे जाणार, परत त्यांचा रोजा सोडायचा टाईम होणार, परत ते लोकं पळणार, काय भेटणार नाही, मग जाऊन काय फायदा नाही. आता पुढे जाऊन आम्ही तुम्हाला दाखवतो काहीतरी, बघू पुढे जाऊन काय होतं काय नाही. तुम्ही पण ब्लॉग कंटिन्यू ठेवा आणि बघत राहा. नेक्स्ट टाईम येणार तर हा लोकेशन प्रॉपरली एक्सप्लोअर करणार आम्ही. तर चला कंटिन्यू हाय आपला ब्लॉग, नो टेन्शन. आता आम्ही पोचलो आहे कुठेतरी, तुम्ही बघू शकता लोकेशन. आम्ही तर फोटो पण काढलेत, फोटो दाखवतो आम्ही कोणते फोटो काढले, कसे काढलेत, कसे नाही काढलेत. तर पुढे डस्टबिन शोधतोय वगैरे, डस्टबिन शोधतोय कारण आम्हाला हा कचरा टाक.
मी पण जातो काय
हा काय एवढं शिस्तीचं पालन करायचंय नीट. हा
सुक्या कचरा पण टाकला सुका.
ह्याच्या या व्हिडिओवर गाणं लागणार आहे. गाडी आला
हे काय हे काय हे काय हे काय?
गाडीवाला या घर से कचरा निकाल. तर भेटूया पुढे.
लवकर लवकर.
Middle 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 no no.
तर अशाच प्रकारे आम्ही पोचलो आहे आमच्या टाऊनमध्ये आणि आता आम्ही आमच्या ब्लॉगला एंड करतो आहे.
यम टाउन.
तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
सबस्क्राईब करा.
लवकर झोपा, सकाळी लेट उठा. तर बाय बाय करूयात, ब्लॉगला इथंच एंड करूयात. Bye bye.